छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार झाले असून यात 11 महिलांचा समावेश आहे. छत्तीसगड महाराष्ट्राच्या सीमेवर झालेल्या या चकमकीत 2 जवान शहीद तर इतर 2 जवान जखमी झाले आहेत. ठार झालेल्या नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे.
के दौरान आज दिनांक 9 फरवरी को प्रातः 8 बजे से लेकर अनेक बार सुरक्षा बल एवं माओवादी के बीच में मुठभेड़ हुई. मुठभेड़ के उपरांत इलाके के सर्चिंग में अब तक कुल 31 माओवादी की डेड बॉडी रिकवर की गई थी. इस मुठभेड़ में हमारा 2 जवान घायल हुआ. दोनों घायल जवान की इवैक्यूएशन इंडियन एयरफोर्स की हेलीकॉप्टर के माध्यम से रायपुर में की गई. अभी दोनों जवान की स्थिति सामान्य और खतरे से बाहर है. और इस मुठभेड़ में हमारा 2 जवान, एक एसटीएफ का, एक डीआरजी का शहादत हो गई. और
नक्षलमुक्त भारत करण्याच्या दिशेनं सुरक्षा दलानं छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात मोठं यश प्राप्त केलं आहे. या चकमकीत 31 नक्षलवादी ठार झाले असून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि स्फोटकं मिळाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. मानवतेविरोधातला नक्षलवाद संपवण्यासाठी आज आपण आपले 2 बहादूर जवान गमावले आहेत. देश या वीरांचा सदैव ऋणी राहील. शहीद जवानांच्या कुटुंबियांप्रती अमित शाह यांनी भावपूर्ण संवेदना व्यक्त केल्या. नक्षलवादामुळे कोणत्याही नागरिकाला प्राण गमवावे लागू नये असं सांगून 31 मार्च 2026 पूर्वी देशातल्या नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करण्याच्या आपल्या संकल्पाचा त्यांनी पुनरुच्चार केला.